हा.
तिकडे महिला भगिनी साठी राखीव आहे.
हा हा.
कृपया तिकडे कोणी उभं राहू नका. सगळ्यांना या स्पर्धांचा आनंद घेऊ द्या, मजा लुटू द्या.
हा. शंभर एक रुपये कसं या जिंकते आता माहिती आहे का?
जरा तू भारी तो आयुरीला देख जरा क्या पकडे पण ना ते आईला देखील नाही होता त्यांनी क्या खेळ अशा मायने सवय नाही ना म्हणजे ते कधी देखील नाही सगळ्या लग्न माणूस आता देख जरा.
नक्की का? चलो. माय
अहो तर काही नाही बधीर हिरे ना.
कोणता? चांगला चांगला हो.
येलच बाई.
एम पी एम पी चालले काय नाही पप्पाची
हा वाटत काय वा.
हो.
या स्पर्धांचे
चला.
आयोजक यांच्या विनंतीस मान देऊन गुळाची घाणी अरुण,
क्या बात.
गोळा.
गुळाची घाणी,
हा.
हॅलो, गुळाची घाणी,
तो फॅन्ड्री मागा नाही रे.
गुळाची घाणी मोहब्बत कुडाशी कुठे असतील त्यांनी माईक कडे यायचं आहे, स्टेज कडे यायचं आहे.
आणि अहो काय मांग काय दे.
आता दिसायला पाहिजे लगेच फसवा नाही. परत अर अहो तिथं देखा आता नाही शर्ट गडा. अरे ते पण काय कडा आता प्रॉब्लेम देवा ना.
हा टीचरला काढा.
टिटेला
टीचरला काढा रे.
अहो एक दादा रे सांग तुला.
पोर जेठी पोर यांचं आगमन झालेले.
पुरा लक्ष देत नाही. आपा
चाल कच्ची मी.
होशील नको लावशी.
हॅलो, या ठिकाणी उद्घाटन सामना अतिशय उत्साहपूर्वक आणि चुरशीचा होत आहे. युपी आणि एम पी एकांश ना खोऱ्या दिशी राहणार काय नाव देईल देशी युपी एम तुम्हाला काय पक्का दूरण्या टीम लाग्या. चला येती येती, काय हरकत नाही, येतीलच.
आणि अतिशय या ठिकाणी चुरशीचा सामना आपल्याला पाहायला मिळत आहे. पुन्हा एकदा विनंती, पश्चिमेकडील मंडपात पुरुषांनी कोणीही बसू नका कृपया. त्या ठिकाणी महिलांसाठी तो मंडप राखीव आहे. आपल्या महिला भगिनींना पण सामना बघायचा असतो आणि आपल्या गावामध्ये.
यहाँ पर कांटे की टक्कर चल रही है भाई, यहाँ पे कांटे की टक्कर चल रही है भाई. यहाँ पर गुलिया भाई भाई यहाँ पर हम बाइक कर रहे हैं. यहाँ पर हमारे कुड़ासी के भाऊ साहेब यहाँ पर अंपायर कर रहे हैं, इसलिए उसका धन्यवाद और गोरख जी का धन्यवाद. यहाँ पर नागरिक सब गांव गांव के आए हुए हैं, सब उनको प्रणाम है. ये कबड्डी सामने देखने के लिए सबका प्रणाम. यहाँ पर खूब अच्छी कबड्डी चल रही है भाई. ये अभी क्या कर पाता है, बोनस लेके जाता है कि एक पॉइंट लेके जाता है? वो जोर से खेल रहा है भाई, वो पर क्या कर पाता है वो, वो मेरे को भी नहीं पता. हाँ.
हॅलो, याच्यानंतरचा सामना जय बजरंग भिलवाड वर्सेस कुडाशी आणि मोहबन यांनी लवकरात लवकर तयार करायचे.
काय ती?
पुढे माणूस पण
काय?
हॅलो, या ठिकाणी बरेच प्रेक्षक आणि खेळाडू आता आलेले आहेत. जो जेव्हा येईल ते हे तीन जे तीन गुण आहेत ते आपण त्या खेळाडूंकडून बघून जरी आपण खेळत नसलो तरी आपण आपल्या डोळ्यांनी पाहू शकतो की या कबड्डी खेळामध्ये हे जे तीन गुण आहेत, जे कौशल्य आहेत, त्या खेळावरच तो संघ जिंकत असतो. शक्ती, युक्ती आणि चपळाई हे जे तीन कौशल्य, त्या कौशल्यांवर त्या कौशल्यामध्ये जो संघ तरबेज असेल तो नक्कीच जिंकतो. आणि
खुर्चीवर तिथून अर्धा खुर्च्या खुर्ची बसायची.
या खेळामध्ये किंवा या स्पर्धांमध्ये काही उद्देश असतात की जे उद्देश साध्य करण्यासाठी आपण या विविध उपक्रम, कार्यक्रम किंवा स्पर्धांचं आयोजन करत असतो. त्या उद्देशाप्रमाणे या गावामध्ये जो बी कार्यक्रम होत असेल, तो जरी एखाद्या कुटुंबाचा असेल तरी संपूर्ण गावाचा आहे, तो कार्यक्रम संपूर्ण गावाचा आहे असं समजून संपूर्ण गावकरी त्या कार्यक्रमाला यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी नेहमी तयार असतात. तो कार्यक्रम सुखाचा असो, दुःखाचा असो, मंगलमय असो, त्या कार्यक्रमामध्ये पूर्ण गावकरी तुटून पडलेला असतात. कोणाकडे तन, कोणाकडे धन आणि कोणाकडे मन. ज्याला वेळ नसेल तो पैसे देतो, ज्याच्याकडे पैसे नसेल तो वेळ देतो. ज्याच्या त्याच्या परीने जो तो या काक्षेवड गावामध्ये आयोजित केलेल्या उपक्रम, कार्यक्रम, कौटुंबिक कार्यक्रम असतील, सामाजिक कार्यक्रम असतील किंवा परिवाराचे कार्यक्रम असतील, त्या कार्यक्रमाला प्रत्यक्ष आपलाच कार्यक्रम आहे असं समजून सहकार्य करत असतं. हे या आपल्या गावाचं वैशिष्ट्य आहे. त्याचप्रमाणे हा जो कार्यक्रम आहे, ज्या स्पर्धा आहेत, या स्पर्धा स्पर्धांमागचा उद्देश तोच आहे. आपण बघतो की हा डिजिटल युग आहे. या डिजिटल युगमध्ये आपण बघतो टीव्ही आणि मोबाईल. या टीव्ही आणि मोबाईलमुळे आपण दुरावलेलो आहोत. जेव्हा आपल्याला मनात आलं की याला भेटायचं आहे, पण प्रत्यक्ष भेट न होता आपण फक्त मोबाईलवर बोलून घेतो किंवा एखादा कार्यक्रम असेल तर टीव्हीवर पाहून घेतो. आणि या काक्षेवड गावाचं वैशिष्ट्य म्हणजे जो बी कार्यक्रम हाती घेतला तो कसा यशस्वीरित्या पार पाडायचा, त्याच्यासाठी कोणी काय मदत करायची, कोणी कसं सहकार्य करायचं, कधीही कोणीही उघडं पडणार नाही याची तसदी, त्याची काळजी या गावामध्ये घेतली जाते. आणि त्याचंच प्रत्यय हे कबड्डीचे सामने. विशेष करून किंवा प्रत्यक्ष पाहता हा खेळ म्हणजे तरुणांचाच आहे असं वाटतं, आपल्याला वाटतं की तरुणांचा खेळ आहे, पण याच्यामध्ये आपण बघतो की लहान मुलांपासून तर अगदी वयोवृद्धांपर्यंत सगळेच जण या खेळामध्ये इंटरेस्ट, मजा घेत असतात, पाहत असतात. या ठिकाणी बाहेरगावाहून आलेले संघ या स्पर्धांसाठी बाहेरगावाहून आलेल्या संघांचं मी या क्रीडा पायऱ्यागड क्रीडा क्लब तर्फे स्वागत करतो आणि बाहेरगावाहून आलेल्या संघांनी आपली नोंदणी या ठिकाणी स्टेज जवळ केलेली आहे. स्टेज जवळ टेबल खुर्ची ठेवलेली आहे. या ठिकाणी नोंदणी करणारे बसलेले आहेत. कृपया बाहेरगावाहून आलेल्या संघांनी आपल्या न्यू स्टार एम पी या दोघं संघांमध्ये अत्यंत चुरशीचा सामना चालू आहे. या सामन्यामध्ये जो जिंकेल आणि जो हारेल त्यांना या ठिकाणी बक्षिसांचा वर्षाव झालेला आहे. म्हणून जिंकलेल्या आणि हरलेल्या या दोघं संघांचं या ठिकाणी स्वागतच आहे. जो जिंकतो तो सिकंदर, जो हारतो तो बाजीगर. जो हारतो तो सुद्धा बाजीगर असतो, तो सुद्धा केव्हा ना केव्हा जिंकण्यासाठीच खेळत असतो. आज हार पण उद्या जीत नक्कीच. या ठिकाणी पायऱ्यागड क्रीडा क्लब काकसेवड यांच्यातर्फे आयोजित भव्य कबड्डी स्पर्धा दोन हजार चोवीस काकसेवड या स्पर्धांसाठी जे महत्वाचा घटक आहे की ज्या प्रेरणेने या ठिकाणी संघ भाग घेत असतात, ती प्रेरणा म्हणजे पारितोषिक.
तर या स्पर्धामध्ये ज्यांनी ज्यांनी अगदी सढळ हस्ते मदत केलेली आहे, किंतु परंतु कुठल्याही प्रकारचं मनात न ठेवता ज्यांनी ज्यांनी या स्पर्धेसाठी योगदान दिलेलं आहे, असे उद्घाटक आणि बक्षीस वितरक माननीय श्री शांताराम पोसल्या कुवर, आपल्या साक्री तालुक्याचे शांत, सौम्य आणि प्रेमळ स्वभावाचे आणि सर्वांचे लोकप्रिय आदरणीय श्री शांताराम पोसल्या कुवर यांनी, त्याचप्रमाणे आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आणि सर्वांवर प्रेम करणारे आदरणीय मंजुळाताई गावित आणि डॉक्टर तुळशीराम गावित यांचे चिरंजीव मान्य श्री डॉक्टर तुळशी सागर तुळशीराम गावित या दोघांनी संयुक्तपणे जे प्रथम प्रथम पारितोषिक रुपये एकवीस हजार या दोघे मान्यवरांनी देऊ केलेले आहेत. त्याचप्रमाणे द्वितीय पारितोषिक मान्य श्री अमोल काशीनाथ सोनवणे यांनी दिलेले आहेत. त्याचप्रमाणे मान्य श्री सुरेश काशीनाथ अहिरे यांनी तृतीय बक्षीस आणि मान्य श्री विजय यशवंत चौरे यांनी चतुर्थ बक्षीस आणि या चारही बक्षिसांसोबत बक्षिसांच्या रकमेसोबत जे ट्रॉफी दिली जाणार आहे ते मान्य श्री मनोहर रोहिदास गावित या पाचही आणि या काकसेवड गावावर प्रेम करणारे सर्व वयोवृद्ध आजी माजी सरपंच, आजी माजी पोलीस पाटील, आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, कारभारी आणि गावकरी या सर्वांच्या सहकार्याने या तरुण मंडळीने पायऱ्यागड क्रीडा क्लबच्या सर्व तरुण मंडळीने जे सामने आयोजित केलेले आहेत.